हाय सर्वांना, स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं लाडूज ब्लॉग या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपल्याला बनवायची आहे झटपट अशी होणारी रेसिपी, खायला टेस्टी आणि बनायला झटपट. आणि घरात जर भाजीला काही नसेल तर तुम्ही नक्की बनवू शकता. माझ्याकडे तसंच झालेलं आहे. आज माझ्याकडं अचानक पाहुणे आले आणि माझ्याकडं भाजी बनवायला काहीच नव्हतं, तर मी ही रेसिपी बनवली होती. तर चला मला म्हणलं तुमच्यासोबत शेअर करूया. तर इथं आपण बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये ओवा टाकलेला आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, दहा बारा लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकल्या आहेत आणि अशा पद्धतीने बेसन पीठ हे पाणी टाकून अशा पद्धतीने आपण लावून घेतलेलं आहे. जास्त पातळ पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. वाटलंच तुम्हाला तर तुम्ही यामध्ये तिखटही टाकू शकता. तर गॅसवरती तवा ठेवून घेतलेला आहे. या अगोदर मी तव्यावरती भाकरी करून घेतलेल्या आहेत आणि भाकरीसोबत खाण्यासाठी ही भाजी बनवून घेत आहे. काय काय वेळेला काय होतं बघा, सुचत नाही, घरामध्ये अचानक पाहुणे येतात आणि काय करायचं हे सुचत नाही. तसंच झालेलं आहे माझ्यासोबतही. तरी तुम्ही बेसन पोळी म्हणतो त्या पद्धतीने आपण तो प्रकार इथं करून घेतलेला आहे. जास्त पातळही नाही केलेले आणि जास्त जाडही नाही, तर अलटून पलटून असं आपल्याला छान ह्याला भाजून घ्यायचं आहे. आणि माझ्याकडं तसंच झालं, मला आज काहीच करावं हे खरं सांगते, मला काहीही सुचत नव्हतं. तर न पटकन हे लक्षात आलं आणि हेही मी यूट्यूबवरतीच एक एक ताईचा व्हिडिओ बघितला होता, त्यापासून मला आयडिया आली. खरंच म्हणतात ना, यूट्यूबपासून खरंच आयडिया येतात डोक्यामध्ये, तर तसंच झालेलं होतं माझ्यासोबतही. तर चार पाच बेसन पोळ्या मी असं मस्त बनवून घेतल्या. एकीकडे कढई ठेवून घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला हवं तेवढं तेल तुम्ही टाकू शकता. मी तर दोन पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला एक चम्मच मोहरी टाकून घ्यायची आहे. तेल गरम झाल्याच्या नंतर टाकून घेऊ शकता तुम्ही. तर मी थोडीशी घाई होती तर थोडंसं तेल माझं हेच होतं तेव्हाच टाकून घेतले, तर तडतडायला थोडंसं वेळ लागला. नंतर मग मोहरी टाकून घेतली, जिरी टाकून घेतली, त्याला छान तडतडू दिलं. त्यामध्ये नंतर कढीपत्ता टाकून घेतला आणि यामध्ये टाकून घेतलेला आहे आलं लसूण खोबरं, ह्याचं थोडंसं वाटण करून घेतलं होतं मी, ते वाटण यामध्ये टाकून घ्यायचं. मस्त ह्याचा रंग चेंज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. यामध्ये घरगुती काळा मसाला घालून घेतलेला आहे, तुम्ही हवा तो मसाला यामध्ये टाकू शकता, म्हणजे धना पावडर टाकू शकता, गरम मसाला टाकू शकता, पण हे घरी बनवलेला मसाला आहे माझा, त्या व्यतिरिक्त दुसरा कुठलाही मसाला मला टाकण्याची गरज नाही आहे. आणि ज्या पातेल्यामध्ये बेसन लावलं होतं आपण त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि तेच यामध्ये टाकून घेतलेलं आहे. यानं काय होईल तर भाजी आपली थोडीशी आळू येईल आळून येईल. आणि अगदी दीड ग्लास म्हणतो ना एवढंच पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि याला छान अशी आता आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. इथं काय टाकलं असं म्हणत असेल तर इथं मी एक चमच गरम मसाला टाकून घेतला, चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि या पाण्याची मस्त आपल्याला आता उकळी काढून घ्यायची आहे. आणि ज्या आपण तयार बेसन पोळ्या करून घेतल्या होत्या त्या अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. पाहू शकता मी किती पटपट करून घेत आहे, कारण त्यांना जायचं होतं. आणि मी आपण कसं म्हणतो चहा घेऊन जा, आपण सकाळच्या टायमिंगला म्हणजे अकरा साडे अकराच्या टायमिंगला आले, पण त्यामुळे त्यांनी काही नाश्ता वगैरे केला नसेल आणि जवळचे पाहुणे होते, तर त्यांना माझं होता अट्टाहास होता की त्यांनी जेवण जा. जवळचे म्हणले तुम्ही ओळखू शकता नेमकं कोण असेल, आणि त्यांना मी आग्रहाचं म्हण म्हणतच होते की काहीही असेल चटणी भाकर तर तुम्ही खाऊन जा. तर तेच चाललेला होता माझा इथं प्रयत्न. तर अशा पद्धतीने मी सर्व ज्या बेसन पोळ्या होत्या त्या करून घेतलेल्या आहेत, कट करून घेतलेल्या आहेत, चौकोन आकारामध्ये केलेले आहेत मी कट कट. तुम्ही त्रिकोण करू शकता किंवा हाताने तोडून टाकलं तरी चालेल. आणि मस्त ह्याला उकळी येऊ द्यायची, उकळी यायच्या अगोदर यामध्ये टाकायचं नाही आहे. पाहू शकता कशी अशी खळखळ उकळी आलेली आहे याला. याला परत मी एकदा हलवून घेते, म्हणजे तो वरचा झाग म्हणतात, फेस म्हणतो ना, ते आलेला आहे, तो थोडासा असा हलवून घ्यायचा. म्हणजे आपण बेसन पीठ टाकलेलं आहे, म्हणजे पाणी पातेलं धुवून टाकलेलं आहे ना बेसन पिठाचं, त्यामुळे हे आलेलं आहे. तर छान ह्याला उकळी आली, गॅस कमी करून घेतलेला आहे. फुल गॅस करून टाकू नका, नाहीतर ह्याचा पूर्णपणे चिखल होऊन जाईल. गॅस कमी करून घ्यायचा आणि अशा पद्धतीने ह्या हलक्या हलक्या हातानं बेसन पोळीचे तुकडे म्हणू शकतो आपण, ते यामध्ये टाकून द्यायचे आहेत. तर चला सगळे मी बेसन पिठाचे पोळीचे तुकडे आहेत ते आपण यामध्ये टाकून घेऊया आणि याला हलक्या हाताने चम्मचनं आपल्याला असं हलवून घ्यायचं आहे. तर मी इथं छान असं हलवून घेतलेलं आहे आणि ह्याला गॅस मात्र मी अजिबात फुल करणार नाही आहे. जेवढं होईल तेवढं कमी गॅसवरती ह्याची उकळी काढून घेणार आहे, कारण पूर्ण फुल जर गॅस केला मी तर ह्याचा आहे ना असं चिक्कल म्हणू शकतो एका प्रकारे तो होऊ शकतो. तर पाहू शकता शांत गॅसवरतीच अशी थोडीशी उकळी काढून घेतलेली आहे मी. तर परत एकदा ह्याला मिक्स करून घेत आहे, म्हणजे मीठ मिरचू जे आपण मसाले टाकलेले आहेत ते एकजीव झाले पाहिजेत, अशा पद्धतीने आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि ते असं जास्त गाळा वगैरे झालं नाही पाहिजे. तर त्याच पद्धतीने मी करून घेत आहे. तर आणखीन एखादा मिनिट ठेवून घेतलेला आहे मी. छान झालेली आहे भाजी, पाहू शकता पाणी टाकलं त्यापेक्षा खूप कमी झालेलं आहे. तर गॅस आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं, गॅस मात्र बंद करून घ्यायचा आहे. तर तयार झालेली आहे आपली साधी सिंपल भाजी. खायला खूप भारी लागते ही भाजी. तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत कसे संग खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर like, share and subscribe. Thanks for watching.